मखर रिकाम झालं आता कुठे आरत्यांचा क्रम नक्की व्हायला लागला होता आता कुठे ओवाळू आरत्यानंतर चंद्रभागेमध्ये सोडून या देती हे जमायला लागलं होतं आता कुठे आरतीच्या वेळेत घरी पोचायची सवय लागली होती एरवी स्वयंपाकघर न सोडणाऱ्या घरच्या बायका आरतीच्या निमित्तानं लवकर आवरून बाहेर यायला लागल्या होत्या रिमोटसाठी भांडणाऱ्या आमचं टी व्ही बंद करून तुझ्यासमोर बसण्यावर एकमत व्हायला लागलं होतं भाजीच्या पेंडीला न लागणारे हात दुर्वा निवडायला शिकत होते साधं दूध आणायला रखडणारे पाय प्रसादाला काय आणू म्हणत धावायला लागले होते आणि एवढ्यात एवढ्यात हा दिवस आणलास का रे काल तर आलास आणि आज निघालास सुद्धा कठोरपणानं सृष्टीचे नियम शिकवणारा तू आदी गुरु जिथे सृजन आहे तिथे विसर्जन अपरिहार्य असतं असं म्हणत निघालाच देखील पण गजानना जाताना एवढं कर रे फक्त तुझ्याच नाही तर कुणाही अतिथीच्या येण्यानं सुखावणार आणि विरहानं कातर होणारं साध सरळ दे भाजी भाकरी असो किंवा पुरणपोळी सारख्याच आनंदाने खाण्याची स्थिर बुद्धी दे प्रत्येकाचं घर आणि ताट भरलेलं असू दे आणि त्या भरल्या ताटातलं पोटात जाण्याची सहजता दे लोकांचं दुःख कळण्याची संवेदना दे अडचणीला धावून जाणारे तुझे पाय दे अपराध क्षमा करून पोटात घालणार तुझ लंबो सूक्ष्म दृष्टीने पाहणारे तुझे बारीक डोळे दे सार विसरून फोल नाकारणारं सुपासारखं कान दे भलबुर लांबूनच ओळखणारी तुझी सोंड दे शत्रूला न मारता त्याला आपला दास करणारा पराक्रम दे सगळ्यात महत्त्वाचं सर्वांचं मंगल करणारी बुद्धी दे अजून काय रे गणेशा लेखक अनामिक अभिवाचन आणि सादरीकरण अनिल खडके मोबाईल नंबर नाईन एट टू टू 0, 0, 4, 2, 4, 2.